विरोधी पक्षाच्या सततच्या आक्रमक भूमिकेत आणि शेतकऱ्यांच्या जनरेटरपुढे सरकार झुकल्याची कबुली विरोधी पक्षनेते धनंजय मुंढे यांनी केली आहे. या सरकारचं डिसेंबर दोन हजार चौदाचे पहिले अधिवेशन आणि बजेटचं दोन हजार सतराचं अधिवेशन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं कर्जमाफीसाठी सदनामध्ये आणि रस्त्यावर संघर्ष केला. तालुका पातळी, जिल्हा पातळीवर आंदोलनं केली. जेलभरो आंदोलन, संघर्ष यात्रा या विरोधी पक्षाच्या अडीच वर्षाच्या आंदोलनामुळे आणि शेतकऱ्याच्या जनरेटरपुढे सरकार झुकून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली, असे विधान विरोधी पक्षनेते धनंजय मुंढे यांनी केलं आहे.
नाही, अगदी खरं आहे. कारण तुम्हाला मी सांगतो, डिसेंबर दोन हजार चौदाच्या या सरकारच्या पहिल्या अधिवेशनामध्ये आणि जे अगदी आता बजेटचं अधिवेशन दोन हजार सतराचं झालं, प्रत्येक अधिवेशनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने कर्जमाफीसाठी सदनामध्ये संघर्ष केला, रस्त्यावरती संघर्ष केला, तालुक्यावरती मोर्चे निघाले, जिल्ह्यावरती मोर्चे निघाले, जेल भरो आंदोलनं झाली. त्याचबरोबर आता संघर्ष यात्रा सर्व विरोधी पक्षाने एकत्र केली. आणि या अडीच वर्षाच्या संघर्षामुळं आणि त्यात शेवटच्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांनी जे आंदोलन हे उचलून धरलं आणि शेतकऱ्याच्या या रेट्यामुळं आणि त्याचबरोबर विरोधी पक्षाच्या खंबीर भूमिकेमुळं सरकारला वाकावं लागलं.
तसेच राष्ट्रवादीचे नेते अजित पवार आणि सुनील तटकरे हे बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना उपस्थित राहा म्हणून सांगून देखील दैदिप्य क्षीरसागर हजर राहिले नव्हते, अशी कबुली देत मात्र ते पक्षावर नाराज पण नाहीत हे देखील सांगायला विरोधी पक्षनेते धनंजय मुंढे विसरले नाहीत.